मानाचा मुद्रा. तसेच चोरू चोरून पाहत फरमाईश आलेली आहे चिंटू दादा नार्वेकर 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जाता जाता देतो. बघा कसा तो बुवा, थोडासा प्रसाद माझा घ्या, तुम्हाला चांगला वाटेल. आणि म्हणून की बिनबुडाचं बोलणं मला झिमन बुवा तुमचं पटणार नाही. अहो बिनबुडाचं बोलणं झिमन बुवा मला तुमचं पटणार नाही. मग तुमचा बाहून झालेला चेक झिमन बुवा, अहो या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही. अहो तुमचा बाहून झालेला चेक ओ झिमन बुवा, अरे मेल्याव गलपाट कौशाबाद, तुमचा बाहून झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही. आणि मग साऱ्या रातभर हलवून दमलो तरी झिमन बुवा, अहो तुमचा तो कधी उठणार नाही. अय बुवा, अय हॅलो, अख्ख्या रातभर हॅलो. बघा विषय कसा आहे. विषय मित्रांनो एका एका मुकड्यात विषय ठेवणार आहे. तीन गाणी गाणार, बुवाला तीनच कारतूस टाकतो आज. बघा तीन विषय, फक्त तीन. हा म्हणून म्हणतो बघा. अरे नाही कामाचा हारयतेचा, अरे राया चल जाऊ खंडाळा आणि करायला म्हणून म्हणतोय. अरे नाही कामाचा तुझा हारयतेचा, मग असा कसा तुझा रे ते सवंगडी सांगताय, ते सांगताय रावणाला, अरे रणभूमीवर युद्ध चालू आहे, रावणाचे सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभकर्ण याला वर्षाचा 12 महिन्यात 6 महिने झोपून असतो, रणभूमीवर युद्ध चालू आहे, शत्रू अंगावरती चाल करून आलाय आणि हा झोपलाय, अरे त्याला जाऊन उठव. वा विषय कसा आहे बघा, तुम्ही खाली आता वाकून नका बघू, तुम्हाला वांगा देतो बुवा, वांगा घ्या, तुम्हाला परवा पण म्हणा, तुम्हाला वांगा देतो, काला वांगा, खेडवाल्याचा काला वांगा कसा असतो तो लांजात घेऊन जाऊ द्या. आणि म्हणून अरे नाही कामाचा हरवण्याचा मग असा कसा तुझा रे हा, अरे तू ये जाऊन, ते सहकारी म्हणतात रावणाला, अरे तू ये जाऊन आणि बघ हलवून, अरे तुझा हा उठतो.
दुसरा विषय, बुवानी स्तवन गायली आहे ना, स्तवन. अरे द्वारपालो कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है. वा, मला वाटलं होतं की तोडीस तोड द्याल. आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी घासून या, अभ्यास करून या. तुम्हाला 30 तारखेला म्हटलं होतं बुवा, 5 तारखेला अभ्यास करून या. हा पेपर सुटायला तुम्हाला सोपा नाही, पण बुवा तुम्हाला मी आज सांगतो, तुम्हाला हा पेपर सोडवायला 80 पैकी 40 पण मार्क तुम्हाला भेटायचे नाही बुवा. कारण तुमची सध्या बुवा, तुमची सध्या एक्सपायरी डेट बुवा संपत आलेली आहे, लिहून ठेवा तुम्ही आज. आणि म्हणून बघा, हा नंतर दुसरा विषय बुवांची गवळ. हा की तुम्हारे सिवा कुछ न चाहत करे, कि जब जब ये मोहब्बत करेंगे. लावा वरती डीला, लावा लावा वरती डीला. आणि बुवांचा विषय होता की तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला ग. ए, झुला झुला तुझा कसा खुलखुला वाजवतो बघ आता जाताना. कारण बुवा एवढ्या शेजारी बसलो होतो इथं बाजूला, पण तुमच्या तोंडातनं तुम्ही रेड्यासारखं काही चकत होतो ना बुवा, एक शब्द पण तुमचा बुवा समजत नव्हता. मित्रांनो मला खरं सांगा, मला खरं सांगा, मला खरं सांगा, आपले ते बाबू आणि लोकांचं कार्टून नको. झिमन बुवाची बारी तुम्हाला आवडली का हो? खरं सांगा, अगदी आयशीला आणि बापसाला जामीन ठेवून सांगा. अरे मेला बुवा, म्हणून बघा बुवा गवळणीची कटिंग कशी आणली बघा. नितीन दादा गोरिवले शाहीर विठोबा साहेबांचे नवीन शिष्य आहेत, दादांच्या माध्यमातून 200 रुपयाचा पारितोषिक. म्हणून बघा, अरे माझ्या हृदयात कान्हा, कान्हा, अरे माझ्या हृदयात कान्हा मी जपते तुला रे. अरे माझ्या हृदयात कान्हा मी जपते तुला रे, नको सोडून तू जाऊ कान्हा मला रे. अरे नको सोडून जाऊ कान्हा मला रे. हा, परवा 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 कंदने माऊली, परवा तुला शेवटचा विषय कुत्र्याचा लावला, कुत्र्याचा. अरे मेल्या, रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू बापी आहेस, तू मेल्या पुरुष आहेस, मी बाईची बाजू म्हणतोय आणि बुवा म्हणतो राजेश कुत्रा. अरे मेल्या तूच कुत्रा, तूच भुकणारा, गल्ली बोलात फिरणारा तूच कुत्रा. आणि म्हणून बघा बुवा, परवा कुत्रा, तुम्ही परवा कुत्र्याचा विषय घ्यायला कसा बुवा, तुम्ही कुत्री बोला, तुम्हाला कुत्री बोलण्याचा अधिकार आहे, कुत्रा मला बोलायचं आहे, बोललो तुम्हाला कुत्रा, भुकणारा कुत्रा, हो हो. म्हणून बघा कुत्र्याचा विषय कसा आणला बघा. हा, अहो सांगून गेले हो गुणवंत, मन पंडित तुम्ही महंत, सांगून गेले हो गुणवंत, अहो ज्ञानी पंडित तुम्ही महंत, मग पायी असा रुपयाची, अहो नाही या कुत्र्याला मान, बघा नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय, नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय, नाही या कुत्र्याला मान, मेला नेहमीच खातोय. अरे सांगून गेले हो गुणवंत, अहो ज्ञानी पंडित तुम्ही महंत, हे सांगून गेले हो गुणवंत, ज्ञानी पंडित तुम्ही महंत, पायी असा रुपयाची मान, पायी या कुत्र्याला मान, पायी या कुत्र्याला मान, पायी या कुत्र्याला मान, राहिला विषय बुवांचा प्रश्नाचा. बुवा तुमचा आणि माझा आजचा दुसरा कार्यक्रम आहे, याच्या पुढे पण तुमच्या आणि माझे बुवा, म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा, हा असा फुसक्या बार घेऊ नका. तुमच्या बारातली बुवा दारू संपलेली आहे, आता बारातली दारू कुठे गेली है ना? बारातली दारू नक्की गेली तरी कुठं? याचा पहिला मोठा बुवा मला प्रश्न पडलाय. हा तयारीने या बुवा, तयारी. इथून पुढे बुवा आपली झोपी जोरातच होणार आहे, पण तयारीने या. हा असा गचमाटलेला रेडा नको बुवा सोबत मान टाकणारा. म्हणून बघा पुढचा विषय आणि बुवांचा जे जो विषय होता, बुवांचा जो प्रश्न आहे मला तो निश्चित बुवा तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित बुवा प्रयत्न करेल. बुवानी शेवटचा विषय गायला. बरं बघा, परवाच्या बारी पण बुवानी हाच विषय काय नामी माऊली, परवाच्या बारी बोरिवलीला बुवानी हाच हेच प्रश्नावर गायलं है ना. म्हणून बघा, अरे इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा गिरदार का मजा लीजिए. म्हणून बघा बुवा, बुवा म्हणतात उठा बाजीराव म्हणतात. बघा म्हणतो बुवा काय म्हणतोय, अरे कशाला मारतो गड्या तू, अरे कशाला मारतो गड्या तू, तुझ्या मिशीवरती ताव. अरे कशाला मारतो गड्या तू, अरे तुझ्या मिशीवरती ताव. मग घालवलं नाव तुझं तू, घालवलं नाव, घालवलं नाव तुझं रे, घालवलं नाव, घालवलं नाव तुझं तू, घालवलं नाव, घालवलं नाव तुझं तू, घालवलं नाव. ओ कशाला रे मारतो गड्या तू मिशीवरती ताव, कशाला रे मारतो गड्या तू मिशीवरती ताव.
चोरून चोरून पाहत या गाण्याची एक झलक झाली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो फरमाईश घेतोय, कारण रात्र थोडी उत्सव फार. हा एक येडा नाही गेला म्हणून दुसरा मी येडा नाही बुवा. 5 मिनिटात बारी संपवतोय, पुढचा वेळ बुवा तुम्हाला देतोय. काय ठक्का व्हायची नाही, काय आपटायची नाही, दोन आपटा बुवा. कारण लोकांनी बुवा, लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आहे आज. तुमचा अंदाज, तुमचं पाणी लोकांनी जोखलेलं आहे. आणि म्हणून सांगतो झिमन बुवा, माझे चांगले मित्र आहात तुम्ही, माझे चांगले मित्र आहात. अजून सांगतो बुवा, ईश्वराची देण आहे तुमच्याजवळ. स्वतःच्या आवाजाला बुवा जपा, जपाल बुवा तर राहाल, नाही तर शाप खपाल बुवा. आणि म्हणून बक्षीस आलेलं आहे महाराजांचा मावळा तुषारदादा शिंदे दादांच्या माध्यमातून 200 रुपये पारितोषिक आलंय. आणि म्हणून चोरून चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी मित्रांनो या ठिकाणी संपवतो. म्हणायचं आहे काय बघा.
आणि म्हणून हे माय बाबा, या आजाद कलाकारावरती तुझं असं सदोदित प्रेम राहू दे. बुवा, तुमचा आणि माझा हा 2 तासाचा झगडा आहे. जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या, वाईट असेल माझं मला परत करा अशा अपेक्षा बाळगतो. बुवा देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि बुवा, कायम तुमची शाहीर देवेंद्र झिमन आणि शाहीर राजेश निकम ही मैत्री बुवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित टिकून राहू दे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हा सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन महाराज की जय.